बिल काढण्यासाठी लाचेची मागणी करून दोन हजार स्वीकारल्याप्रकरणी बार्शी पंचायत समितीमधील दोघांना लाचलुचपत प्रतिबंधक पथकाने रंगेहात पकडले. ही कारवाई सोमवारी पाच वाजण्याच्या सुमारास झाली. अविनाश अंकुश देसाई, वय पन्नास, पद कनिष्ठ लिपिक, नेमणूक प्राथमिक आरोग्य केंद्र वैराग, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर, राहणार स्वरूपानंद नगर, वैराग, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर. बाबासाहेब सुभाष माने, वय चाळीस, पद सहाय्यक लेखाधिकारी, नेमणूक पंचायत समिती बार्शी, राहणार शिवाजीनगर, वैराग, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर. निखिल दत्तात्रय मांजरे, वय बत्तीस, पद डाटा एंट्री ऑपरेटर, कंत्राटी पंचायत समिती बार्शी, राहणार मुक्काम पोस्ट देगाव, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर. अशी या प्रकरणात गुन्हा दाखल करण्यात आलेल्यांची नावे असून माने व मांजरे यांना अटक करण्यात आली असून अविनाश देसाई हा फरार झालेला आहे. यातील तक्रारदार यांना व त्यांचे पतीस दोन हजार एकवीसमध्ये कोविड आजाराचा संसर्ग झाला होता. तसेच तक्रारदार यांची आई पाय घसरून पडून डोक्यात मार लागला होता. त्याबाबत सदर उपचाराचा खर्च तक्रारदार यांनी केला होता. उपचाराकरता झालेल्या खर्चाचे बिल मिळा मिळवण्याकरता सन दोन हजार एकवीसमध्ये तक्रारदार यांनी जिल्हा परिषद सोलापूर यांच्याकडे अर्ज केला होता. सदरचे बिल मंजूर होऊन होऊन पंचायत समिती बार्शी येथील अर्थ विभागाकडे बिल अदा करण्यासाठी निधी प्राप्त झाला होता. यातील लोकसेवक अविनाश देसाई यांनी तक्रारदार यांच्याकडे बिल अदा करण्यासाठी बाबासाहेब माने यांच्या नावे दोन हजार रुपये लाचेची मागणी केली. त्यानंतर बाबासाहेब माने यांची पडताळणी केली असता त्यांनीही बिल अदा करण्यासाठी दोन हजार रुपयांची लाचेची मागणी केली व प्रत्यक्ष सापळा कारवाई दरम्यान बाबासाहेब माने यांच्या सांगण्यावरून कंत्राटी कर्मचारी निखिल मांजरे यांच्यामार्फत लाच स्वीकारली आहे. यावरून नमूद क्रमांक दोन व तीन ताब्यात घेऊन गुन्हा नोंद करण्याची प्रक्रिया बार्शी शहर पोलीस ठाणे, सोलापूर ग्रामीण येथे सुरू आहे. चंद्रकांत कोळी, पोलीस निरीक्षक, लाच लुचपत प्रतिबंधक विभाग सोलापूर, पोलीस अंमलदार संतोष नरटे, गजानन कणगी, चा चालक राहुल गायकवाड, सर्व नेमणूक अँटी करप्शन ब्युरो सोलापूर यांनी ही कारवाई केली आहे. Bureau report, P K news, Barshi.